जय जिजाऊ, जय शिवराय. मित्र हो, आज सकाळचा हा व्हिडिओ आहे. आज सलग तिसऱ्या दिवशी manoj jarange patil यांनी औषधोपचार घ्यायला नकार दिला आहे. manoj jarange patil यांचं अतिशय कठोर असं आमरण उपोषण आंतरवली सराटी येथे सुरू असून आज डॉक्टरांनी सकाळी भेट घेऊन त्यांना औषधोपचार घेण्याची विनंती केली, परंतु manoj jarange patil यांनी औषधोपचार घ्यायला स्पष्टपणे नकार दिला आहे. त्यामुळे आता सर्वांचीच काळजी वाढली आहे. manoj jarange patil यांनी सरकारकडे मागणी केली आहे, आपण जी मराठा आरक्षणासाठीची ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांच्या नातेवाईकांना, सगळ्या सोयऱ्यांना कुणबी प्रमाणपत्राचा लाभ मिळावा यासाठी सरकारने जी काढलेली अधिसूचना आहे त्या अधिसूचनेचं लवकरात लवकर कायद्यात रूपांतर करून या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी manoj jarange patil यांनी हे कठोर आमरण उपोषण पुकारलेलं आहे. आज सलग तिसऱ्या दिवशी manoj jarange patil यांनी अजूनही अन्नाचा कण त्यांच्या पोटात नाही, घोटभर पाणी देखील त्यांनी प्राशन केलेलं नाही आणि अशातच त्यांची परिस्थिती अतिशय नाजूक आहे. कारण पाठीमागे केलेली दोन कठोर आमरण उपोषणं आणि त्यानंतर हे तिसरं कठोर आमरण उपोषण सुरू असून manoj jarange patil यांच्या काळजीच्या दृष्टीने आपण सगळेजणच त्या ठिकाणी मनोजदादांना पाणी पिण्यासाठी का होईना परंतु आग्रह करीत आहोत. परंतु आज सकाळी manoj jarange patil यांनी पाणी पिण्यासाठी तर नकार दिलेला आहेच, परंतु औषधोपचार घेण्यासाठी सुद्धा नकार दिलेला आहे, म्हणून सगळ्यांची काळजी वाढली. बंधू भगिनींनो, आतापर्यंत जो अगोदरचा सुरुवातीचा व्हिडिओ तो बघितला तो आपण सकाळचा व्हिडिओ आहे. आता जो स्क्रीनवरती आपल्याला व्हिडिओ दिसतोय हा रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यानचा व्हिडिओ आहे. रात्री देखील लोकांनी दादांना पाणी पिण्यासाठी आग्रह केला, परंतु दादांनी कुठल्याच प्रकारचा प्रतिसाद दिलेला नाही. जोपर्यंत अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होत नाही आणि सगळे सोयऱ्यांना लाभ मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही प्रकारचा औषधोपचार न घेण्याचा निर्णय manoj jarange patil यांनी घेतलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाची आता काळजी वाढली आहे. manoj jarange patil हे औषधोपचार घेत नाहीत, त्यामुळे निश्चितच प्रत्येकाची धाकधूक वाढलेली आहे, परंतु सरकारची जबाबदारी मात्र वाढलेली आहे. सरकारवरती मोठ्या प्रमाणात दबाव आहे. सरकारने दिलेला शब्द अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर करून सगळे सोयरे आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करावी अशी मागणी आता जनतेतून होत आहे. कारण manoj jarange patil यांनी वाशीतल्या कार्यक्रमामध्ये गुलाल घेत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्याकडे विनंती केली होती, शिंदेसाहेब हा गुलाल आम्ही उधळत आहोत आज, परंतु या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, अशी अतिशय कठोर भूमिका त्याचवेळी jarange पाटलांनी घेतली होती. आणि आता jarange patil त्याच निर्धारावरती आहेत. जोपर्यंत अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होत नाही आणि सगळ्या सोयऱ्यांना अर्थात सर्व समाजाला आरक्षणाचा लाभ होत नाही तोपर्यंत मी चिवटपणे झुंज देणारच आहे, असा जणू त्यांनी निर्धार केलाय. त्यांनी जरी निर्धार केला असला तरी लोकांची काळजी मात्र वाढली आहे. लोक म्हणतायत लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. रात्री उशिरापर्यंत लोक त्यांच्याकडे आग्रहाने मागणी करत होते की पाटील कमीत कमी तुम्ही पाणी प्या, कारण तुमची समाजाला गरज आहे. ज्या समाजामध्ये तुम्ही एकजूट निर्माण केली, ज्या समाजामध्ये लढण्याची ताकद आणि सामर्थ्य तुम्ही निर्माण केलं, त्या समाजाला तुमची गरज आहे. म्हणून लोक विनंती करतायत, प्रार्थना करतायत. आपल्या चॅनलवर व्हिडिओ पाहणारे लोक देखील मोठ्या प्रमाणात फोन करून विनंती करतायत, मेसेजच्या माध्यमातून विनंती करतायत पाटलांना, पाटील किमान तुम्ही पाणी प्या, कारण तुमची समाजाला गरज आहे. आज तीन दिवस झालं manoj jarange patil हे कठोर आमरण उपोषण करतायत आणि jarange patil हे त्यांच्या निश्चयासाठी ओळखले जातात. ते एकदा एखादा निश्चय केला की ते मागे हटत नाही. ते आरपारची लढाई लढतात, ते निर्धाराने लढतात, ते चिवटपणे लढतात, ते झुंज देतात, संघर्ष करतात, पण आपली मागणी मात्र मागे पडू देत नाही. ते मागणीवरती ठाम असतात. महाराष्ट्रातील तमाम मराठा समाज manoj jarange patil यांनी किमान पाणी प्यावं यासाठी प्रार्थना करत आहे, विनंती करत आहे. लोक त्यांच्याकडे साकडं घालत आहेत. तुम्ही बघता आहात रात्रीची ही साडेतीनच्या अगोदरची साडे अकरापासूनची ही दृश्य आहेत. manoj jarange patil यांनी रात्रभर विश्रांती केली आहे, परंतु त्याचवेळी सकाळी आता मगाशी थोड्या वेळापूर्वीच डॉक्टरांनी येऊन त्यांना औषधोपचार घेण्यासाठी विनंती केली आहे, परंतु jarange पाटलांनी औषधोपचार घ्यायला स्पष्टपणे नकार दिलेला आहे. त्यामुळे नक्कीच मित्र, हा व्हिडिओ बनवत असताना देखील आम्हाला सुद्धा वेदना होत आहेत, दुःख वाटत आहे की असा हा गोरगरिबांचा नेता, लढणारा नेता त्या ठिकाणी पाणी पित नाही, औषधोपचार घेत नाही. म्हणून आपण सगळेच त्या ठिकाणी भावनिक झालेलो आहोत. परंतु या ठिकाणी भावनिक होऊन चालणार नाही, तर jarange पाटलांनी कमीत कमी पाणी तरी प्यावं अशा प्रकारची विनंती या ठिकाणी लोक करत आहेत, आपण देखील करत आहोत. jarange पाटलांनी कमीत कमी आता पाणी तरी प्यावं. सरकारचं अजूनही शिष्टमंडळ येत नाही, अजूनही सरकारकडून कुठल्याही प्रकारचा निरोप येत नाही.
सरकारने मुंबईमध्ये त्या ठिकाणी शब्द दिला, अधिसूचना काढली, सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देऊन असं त्या ठिकाणी काढलं, परंतु jarange patil आपल्या मागणीवरती ठाम आहेत. सरकारकडून कुठल्याही प्रकारचा दगाफटका होऊ नये, माझ्या समाजाची कुठल्याही प्रकारची फसवणूक होऊ नये आणि उधळलेल्या गुलालाचा अपमान होऊ नये यासाठी manoj jarange patil आपल्या मागणीवरती ठाम आहेत. पंधरा तारखेला सरकारकडून अधिवेशन बोलावलं जाणार आहे असं सांगितलं जात आहे, परंतु कुठल्याही प्रकारचा सरकारकडून दगाफटका होऊ नये यासाठी manoj jarange patil हे अगोदरच दहा तारखेपासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आमरण उपोषणाला बसण्यापूर्वी काही दिवस का होईना विश्रांती घ्यावी लागते, शरीर ओलं ठेवावं लागतं, परंतु jarange patil हे आंदोलनाला बसण्यापूर्वीच त्या ठिकाणी तीन चार दिवस महाराष्ट्र दौऱ्यावरती होते. खूप धावपळ केलेली आहे या मराठा आरक्षण क्रांतिकारक योद्ध्याने, या संघर्ष योद्ध्याने फार मोठी धावपळ केलेली आहे आणि धावपळ करून कुठल्याही प्रकारची विश्रांती घेण्याचा समाजासाठी तातडीनं हा नेता पुन्हा एकदा आमरण उपोषणासाठी बसलेला आहे. आपण बघतो आहोत ही रात्रीची काही दृश्य आहेत. लोक त्यांच्याकडे पाणी पिण्यासाठी आग्रह करीत होते. मागच्या दोन दिवसामध्ये लाखो लोक आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत. त्यांनी पाटलांना पाणी पिण्यासाठी त्या ठिकाणी विनंती केलेली आहे, परंतु manoj jarange patil पाणी घेत नाहीत आणि आज सकाळी तर त्यांनी औषधोपचार घ्यायला सुद्धा नकार दिलेला आहे. त्यामुळे manoj jarange patil यांची तब्येत प्रकृती अतिशय नाजूक आहे. लाखांच्या पोशिंद्यासाठी लोक रात्रभर आंतरवली सराटीमध्ये जागेच आहेत. jarange पाटलांचं संरक्षण करण्यासाठी जीवाचं रान करून लोक आंतरवली सराटीमध्ये दाखल आहेत. आता पुढे काय होणार अशी प्रत्येकाला त्या ठिकाणी manoj jarange पाटलांच्या प्रकृतीची काळजी वाटत आहे. तातडीने सरकारने पावलं उचलावीत आणि jarange patil यांनी औषधोपचार तरी घ्यावेत अशी आपल्या सगळ्यांचीच मागणी आहे. मागील तीन दिवसापासून manoj jarange patil यांचं हे आमरण उपोषण सुरू आहे. आंतरवली सराटीतल्या सर्व घडामोडी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. या व्हिडिओसाठी विशेष सहकार्य पत्रकार उदय भिसे पाटील यांचं लाभलेलं आहे, त्यांचे मनापासून आभार. अधिक माहितीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि ही माहिती महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.